श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आजचा भाग हा जरा विशेष आहे. आज आपण जाणून घेऊया महाशिवरात्रीची आख्यायिका व त्या दिवशी काय करावे, काय करू नये व ती कशी करावी याची पूजाविधी. तर सुरुवात करूयात. महाशिवरात्री हा एक हिंदू सणातील अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक असलेल्या भगवान शिवशंकराची आराधना या महाशिवरात्रीला केली जाते. या दिवशी देशभरातील मंदिरांमध्ये विविध कार्यक्रम व उत्सव असतात. महाशिवरात्री ज्यांच्या संस्कृतामध्ये अर्थ शिवांची महान रात्र असा होतो. हा सण हिंदू कॅलेंडरातील फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चौदाव्या रात्री येतो. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. जाणून घेऊया महाशिवरात्रीची आख्यायिका. महाशिवरात्री या नावावरून आपल्याला बरंच काही समजते. महाशिवरात्रीचे धार्मिक महत्त्व देखील आहे. सर्वात आधी जाणून घेऊया की महाशिवरात्री कधीपासून साजरी केली जाते. त्याची एक आख्यायिका सांगितली जाते. समुद्रमंथनातून निघालेल्या हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विषापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री असे सांगितले जाते. काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचाही विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री असे देखील संबोधतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती अशी देखील आख्यायिका पुराणांमध्ये सांगितली जाते. चतुर्दशी तिथी सुरू होते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ वाजता. चतुर्दशी तिथी संपेल सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी. मुख्य पूजेच्या वेळा. निशिताकाल पूजा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजून नऊ मिनिटांनी ते एक वाजायला एक मिनटं कमी असताना. शिवरात्री पारणाची वेळ सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं ते आठ वाजून चोपन्न मिनटापर्यंत.
महाशिवरात्रीला पूजा कशी केली जाते? महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्र आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावर चक्का धापण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. देवाला प्रसाद म्हणून भांग देखील ठेवली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करू नये? महाशिवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी गहू, तांदूळ, मीठ, विशिष्ट भाज्या, कडधान्ये आणि तत्सम पदार्थांचे सेवन टाळावे. मांसाहार टाळा. या दिवशी कांदा आणि लसूण देखील कटाक्षाने टाळावे.